सध्या राज्यभर गाजत असलेल्या अहिल्यानगर मनपातील 778 रस्त्यांचा सुमारे 350 ते 400 कोटींच्या घोटाळ्यावरून उडत असलेली आरोपांची राळ काही थांबायला तयार नाही. या प्रकरणी आमदार संग्राम जगताप यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करणारे शिवसेना नेते खासदार संजय राऊतांवर ईडी प्रकरणावरून पलटवार करत टीका करणाऱ्या आमदार जगतापांना शिवसेना ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख किरण काळेंनी खासदार राऊत लिखित नरकातील स्वर्ग पुस्तक भेट म्हणून पाठवले आहे. एवढेच नाही तर काळे यांनी आमदार जगताप यांना पत्र पाठवत आमने सामने चर्चेला येण्यासाठीचे शहर शिवसेनेच्या वतीने निमंत्रणही दिले आहे. त्यात म्हटले आहे, या प्रकरणात भ्रष्टाचार घोटाळा न झाल्याचे आपले म्हणणे आहे. आपण सत्ताधारी पक्षाचे लोकप्रतिनिधी आहात. आपण लवकरच लोकार्पण होणाऱ्या डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आपण बाजू घेतलेल्या भ्रष्टाचारांच्या समर्थनार्थ आपल्याकडे असणारे पुरावे घेऊन यावेत. माझ्याकडे ढीगभर पुरावे आहेत. येताना आपली प्रवक्तेगिरी करणाऱ्या आयुक्त यशवंत डांगे यांनाही आणावे. तारीख वेळ आपणच कळवावी. आपल्या बनावट IT park बद्दल देखील यापूर्वी मी आपल्याला चर्चेचे निमंत्रण दिले होते, तेव्हा आपण पळून गेलात, आखाड्यात उतरलाच नाहीत. यावेळी मात्र आपल्या स्वभावातील भित्रेपणा बाजूला ठेवत न घाबरता जनतेच्या समोर जाहीर खुली चर्चा करण्यासाठी जरूर यावे. यामुळे आता शहर शिवसेनेने दिलेले हे निमंत्रण जगताप स्वीकारतात की नाही हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.